विद्याशाखा आपल्याला समजून घेण्यासाठी हा एक माइलस्टोन आहे किंवा ही एक पायरी आहे. त्याचबरोबर आपण असं म्हणू शकतो की जीवनाला खऱ्या अर्थानं दिशा देणारं जर काही एक वर्ष असेल तर तेही दहावीच असतं. शैक्षणिक जीवनाचं काम ही परीक्षा करते. पुढे भविष्यात जाऊन आपल्याला ज्या काही स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहेत, म्हणजे आता भविष्यात म्हणजे आपण अजून बारावी, ग्रॅज्युएशन वगैरे हा टप्पा असणार आहे.
शिक्षकांचं जे शिक्षकांनी जे कष्ट केले त्याचं फळ तुम्ही द्यावं एवढंच मला वाटते आणि एवढंच.
हीच माझी विनंती आणि सरस्वती देवींना आणि सर्व पालकांना वगैरे सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणी सर्वांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही चांगल्या मार्गाने पास व्हा. शुभेच्छा आहे तुम्हाला सर्वांना.
पालकांनी मदत केली त्याबद्दल त्यांचे.
चांगला दिवस आपण बघतो आणि मग त्या दिवशी आपण तो काम ते काम सुरू करतो. खरं तर कोणतीही पद्धत जी आहे आणि त्या पद्धतीनुसार आपण आता नवरात्र दिवस सुरू आहे आणि आपला छान मोठा सण, मालिक व परिवार, शिक्षक आणि आपण सर्व विद्यार्थी विद्यार्थी, कसं वाटतंय आज? काय वेगळं वाटतंय का? का नेहमीच वाटतंय रोज दिवस? टेन्शन आलंय?